पावसाळापूर्व स्वच्छता मोहिमेला पाचोरा शहरात सुरुवात आमदार किशोर पाटील यांच्या आदेशानुसार महत्वपूर्ण पाऊल दरवर्षीप्रमाणे या वर्षीही पावसाळ्यापूर्वी पाचोरा शहरातील गटारी नाले व भुयारी गटारांमधील गाळ काढण्याचे व चेंबर स्वच्छ करण्याचे काम पाचोरा नगरपालिकेच्या वतीने हाती घेण्यात आले आहे यंदा अवकाळी पावसाचा अंदाज लक्षात घेता पाचोरा भडवा विधानसभा मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार माननीय किशोरप्पा पाटील यांनी पाचुरा नगर परिषदेला तातडीने स्वच्छता मोहीम सुरू करण्याचे आदेश दिले या आदेशानुसार नगरपालिकेचे मुख्य प्रशासक तथा मुख्याधिकारी मंगेश देवरे यांनी त्वरित कृती करत आरोग्य निरीक्षक तुषार नकवाल यांना मोहिमेची जबाबदारी सोपवली मोहिमेची सुरुवात प्रभाग क्रमांक आठ येथून करण्यात आली यावेळी प्रभागातील जनसेवक व तालुका माझा न्यूजचे संपादक बंडुभाऊ केशव सोनार यांच्या प्रमुख उपस्थितीत स्वच्छता मोहिमेला औपचारिक प्रारंभ करण्यात आला गटारी आणि भुयारी गटारांमध्ये वर्षभर गाळामुळे आणि पावसाळ्यात पाणी साचण्याची व रस्त्यावर निर्माण होण्याची शक्यता असते या पार्श्वभूमीवर नगरपालिकेने टप्प्याटप्प्याने टप्प्याने संपूर्ण शहरभर स्वच्छता करण्याचा निर्णय घेतला आहे स्वच्छता मोहिमेचे काम नगरपालिका कर्मचाऱ्यांद्वारे युद्ध पातळीवर सुरू असून प्रभागनिहाय नियोजन करण्यात आले आहे स्वच्छता कामावेळी आरोग्य विभागाची मुकादंग पांडुरंग कोळी आणि भिकन गायकवाड यांनी देखरेख केली पाचोरा शहरातील सर्व प्रभागांमध्ये ही मोहीम नियोजनबद्ध रीतीने राबवली जाणार रा असून नागरिकांनी ही सहकार्य करावे असे आवाहन नगर परिषदेकडून करण्यात आले शहरातील स्वच्छता आरोग्य व नागरिक सुविधा सक्षम ठेवण्यासाठी ही अभियान महत्त्वाचे असून येत्या पावसाळ्यात नागरिकांना त्रास होऊ नये म्हणून यासाठी प्रशासन कटिबद्ध आहे मी जनसेवक बंडू सोनार तथा तालुका माझा न्यूज संपादक पाचोरा शहरामध्ये पाचोरा नगरपालिकातर्फे स्वच्छता अभियान आणि पावसाळा पावसाळापूर्वी आपल्या भागातील स्वच्छता चालू आहे त्या त्यामध्ये गटर असो नाले असो त्याचप्रमाणे भुवारी गटर असो ज्या ज्या ठिकाणी भुवारी गटरचे चंबर जाम झाले असतील या त्या ठिकाणी जाऊन पाचोरा नगरपालिकेचे कर्मचारी हे साफसफाई करतात यामध्ये आमदार किशोराप्पा पाटील साहेब यांनी आम्हाला मार्गदर्शन केले त्याच पद्धतीने आपले पाचोरा नगरपालिका पाचोराचे प्रशासक तथा मुख्य अधिकारी साहेब मंगेश यांनी यांनीसुद्धा आम्हाला वेळोवेळी मार्गदर्शन करून ज्या ठिकाणी त्यांना काही समस्याचे फोन आले असेल त्या ठिकाणी आम्ही तत्काळ जाऊन ते साफसफाई करत आहोत त्याच पद्धतीने आरोग्य निरीक्षक आपले विशाळ नकबल साहेब हे सुद्धा आम्हाला वेळोवेळी सहकार्य करून त्या ठिकाणी जे योग्य ते साहित्य लागलं ला, त्या ठिकाणी आम्हाला वेळेवर पुरवून ते काम त्याच दिवशी त्याच वेळेस पूर्ण करून देण्याचं काम ते करत आहेत त्यामुळे आम्ही पाचोरा शहरातील नगरपालिकेची ना नागरिकांना ना, ना अशी विनंती करतो की आपल्या भागात असे काही चंबर जर जाम झाले असतील तर आपण पाचोरा नगरपालिकाशी आपण संपर्क साधून आरोग्य विभागाशी आपण त्या पद्धतीची तक्रार देऊन दोन दिवसाच्या आत आपली तक्रार पूर्ण करण्यात येईल असे आम्ही आपल्याला आश्वासन करतो आहोत जय हिंद जय जेह महाराष्ट्र मी जनसेवक ता तालुका माझा न्यूज संपादक केशव केशवना